हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर माझं आहे ना ऑलमोस्ट सगळं आवरून झालेलं आहे आणि इकडे ना मी आज कुंड्या काढलेल्या आहे झाडं लावण्यासाठी. तर मी ना सिन्नरला असतानाच झाडं लावली होती, कारण नाशिकला आहे ना घर आमचं खूप छोटं आहे आणि तिथे ठेवायला पण जागा नव्हती, म्हणून मी तिकडे काही लावलेच नाही. आणि इकडे आता जागा वगैरे आहे आणि प्लांट पण आहे, तर म्हटलं लावून देते आणि कुंड्या पण आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोणतं झाड लावायचं याच्यामध्ये ना खूप जास्त कन्फ्यूज होते आणि त्यातल्या त्यात आहे ना माझ्याजवळ कुंड्या पण खूप छोट्या होत्या आणि बाकीची जी झाडं होती ना ती जवळजवळ खूप वेळ लागतो त्यांना ग्रो होण्यासाठी आणि मला आहे ना लवकर ग्रो होणारं झाडं होतं. त्याच्यामुळे आमच्या ताई म्हटलं की हेच झाड लाव आणि लवकर पण ग्रो होतं आणि छोट्या कुंड्यांमध्ये छान पण दिसेल म्हणून. पण याचं नाव आहे ना मला अजिबात माहिती नाही बरं का. आणि दुसरी जी कुंडी ना त्याच्यात पण आहे ना मला मनी प्लांटच लावायचा आहे, जे की बघा तुम्ही किचनमध्ये मी मागच्या वेळेस दाखवलं होतं तुम्हाला, छोट्या बाउलमध्ये लावलेलं आहे, सेम त्या पद्धतीने लावायचं आहे. आणि मी ना तेच रोपं घेण्यासाठी ना आरूच्या आजींकडे आली होती आणि त्यांनी बघा इथे खूप छान अशा कुंड्यांमध्ये लावलेलं आहे ते मनी प्लांटची रोपं. सेम मला याच पद्धतीने लावायचं आहे आणि ते ना खूप मस्त दिसतं एंट्रन्सच्या ठिकाणी ठेवल्यावर. गेला गेला आहे ना आरूने ती झोका सोडायला लावला की मला झोक्यावर बसावं असं. सगळी झाडं गोळा करून आणली आणि आता आहे ना कुंड्यांमध्ये लावून देते. तर समोरच आहे ना घराचं काम चालू होतं, त्याच्यामुळे ना मातीचा ढीग टाकलेला होता तिथे आणि तिथूनच माती आणली, चांगली काळी माती होती म्हणून आता त्याच्यात मस्तपैकी लावून देते. आणि आरू ना आजींकडेच खेळायला थांबला, नाहीतर त्याने ना मला अजिबात झाडं लावू दिली नसती. सारखं माटी माटी खेळायला आला असता आणि त्याला माटी माटी खेळायला खूप जास्त आवडतं. तर काल आहे ना एका ताईंची ना कमेंट आलेली होती की आरूच्या आजी तुमच्या आई आहेत का? तर नाही, त्या बाजूलाच राहतात बांगर मावशी म्हणून, पण ते आहे ना आईसारख्याच सगळ्या गोष्टी सांगतात वगैरे सगळं, म्हणजे मला काही वाटलं तर मी त्यांना विचारते वगैरे. आणि आरूला पण आहे ना सगळं नातवासारखंच सांभाळतात, शिकवतात, सांगतात. ते आहे ना आरूला आहे ना त्याच्या आजीबाबांची कमी ना अजिबात भासू देत नाही, सेम आपल्या नातवासारखंच सांभाळतात, लाड करतात, कुठे चुकलं असेल तर सांगतात आणि आरू पण खूप मस्त राहतो त्यांच्याकडे. तर आता आहे ना मी कुंड्यांमध्ये ना झाडं लावून दिलेली आणि मला आहे ना एवढं काही जमत नाही बरं का, पण जसं जमलं त्या पद्धतीने लावले मी झाडं. आणि मी ना फक्त हे तीस दुसऱ्या तिसऱ्यांदा झाडं लावते, मी एवढे झाडं लावली नाही कधी. आणि आरू ना आजींकडून काही अजून आलेला नाही म्हणून तोपर्यंत आहे ना म्हटलं बोर्ड पुसून घेते, नाहीतर तो असला ना की सारखं आपण जसं करतो ना त्या पद्धतीने करायला बघतो. आणि सहसा तो नसला ना की मी इलेक्ट्रिक जवळ जाण्याच्या गोष्टी किंवा असं कुठे बोर्ड वगैरे पुसण्याच्या गोष्टी ना आरू नसल्यावरच करते, शक्यतो मी त्याच्यासमोर या गोष्टी करायचं टाळतेच. आणि रोडाजवळचं घर असल्यामुळे ना ते बोर्डांच्या आजूबाजूला आहे ना खूप जास्त घाण साचते, म्हणून मी ना ते कॉलिनने क्लीन करत राहते नेहमी.
हॉलमध्ये ना पुसण्याचा तर काही प्रश्नच येत नाही, कारण ते खराबच होत नाही. मी ना त्यांना खाली असल्यामुळे ना ते बोर्ड सगळ्यांना ना चिकट टेप लावून दिलेला आहे, कारण आरू ना त्यांच्या म स्विच चालू करून ना त्याच्यात बोटं घालण्याची शक्यता असते, म्हणून मी ना त्यांना डायरेक्ट चिकट टेपने पॅक करून दिलेलं आहे. बेडरूममध्ये जे बोर्ड आहेत ना ते वरती, त्याच्यामुळे मोबाईल वगैरे काय चार्जिंग करायचं असलं आम्ही तिकडेच करतो. आरूचं कसं आहे ना, त्याच्या हातात जर पावडरचा डबा लागला किंवा तेलाची बॉटल लागली ना की तो डायरेक्ट ते असं फरशीवर ओततो. आणि आरूने सकाळी तेच केलं, त्याच्या हातात आहे ना जो मोठा पावडरचा डबा आहे आमचा तोच लागला आणि त्याने सगळं ते ड्रॉवरमध्ये ओतून दिला. तर आता तेच क्लीन करते. लहान पोरं असली ना घरात की खूप जास्त कामं वाढवा होतात. तरी पण मी ना अशा काही वस्तू असतात ना त्या वरती ठेवून देते, पण त्याला आहे ना आता कपाटात चढता यायला लागले, त्याच्यामुळे कपाट उघडतो आणि डायरेक्ट वरती चढतो तो. वरचं सगळं आवरून घेतलं आणि आता आहे ना आरूला आहे ना आजींकडून घेऊन आले, कारण उशीर झालाय आणि आता त्याला ना झोपवते मी जरा. तिकडनं आल्यानंतर आहे ना मी आरूला ना झोपवून दिलं होतं आणि आता तो काय करतोय ना त्याच्या झोळीमध्ये ना <clears throat> त्याची भुमजी ना तिला झोपव म्हणजे तिला झोपवण्याचा प्रयत्न करतोय, मी त्याला झोपू घालते तसं असो. आणि मी ना आता स्वयंपाक करून घेतलाय, तर तुम्हाला ना थोडी हिंट भेटली असेल स्वयंपाक केलाय म्हटल्यावर कुठेतरी जाणं जायचं असेल. सो येस जायचं आहे, पण पहिले स्वयंपाक दाखवून देते. आणि आता आहे ना मस्तपैकी मी इकडे ना दाल फ्राय बनवून घेतलाय, फक्त त्याला आहे ना तडका द्यायचा राहिलाय, म्हटलं तिकडनं येईल त्यावेळेस तडका देऊन देईल मस्त गरम गरम. आणि इकडे भात पण बनवून घेतलेला आहे सुरती कोलम तांदळाचा. तर जायचं आहे कुठे हे सांगते. तर तुम्ही ना कालचा एक मिनी ब्लॉग पाहिला असेल, त्याच्यामध्ये ना मी ड्रेस घेण्यासाठी गेले होते. तर तेच ड्रेस आहे ना मी फिटिंगसाठी टाकले, म्हणजे त्याच दुकानात करून देतात ते, एल आणि एम साईजचे होते, तर मला काही येत नव्हते म्हणून ते ना मी फिटिंगसाठी तिथेच टाकले आणि टाकले होते. तर त्याच दिवशी त्यांनी म्हटले का आम्ही दुसऱ्या दिवशी देतो, तर गेले आणि बाकीचे त्यांनी ड्रेस फिटिंग वगैरे केले आणि बाकीचे ना मला खूप जास्त लूज येत आहे म्हणून ते आता परत मी तिथे टाकण्यासाठी चालले. आणि सगळे ड्रेस आहे ना मी तुम्हाला रात्रीच दाखवेल, आता तिकडनं सगळं फिटिंग वगैरे करून आले की मगच दाखवेल नंतर. आणि मला अजून एक ठिकाणी जायचं आहे, तर ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच. त्याच्या अगोदर ना हे जे कपडे ना ते रचून घेते आणि याची पण तयारी करते आणि माझी तयारी करून मग भेटते. तर आता आहे ना माझी पण तयारी झाली आणि इकडे आरूची पण मी तयारी करून दिली. आता वाजलेले आहेत सव्वा सहा. सो चला पटकन निघूया. काय तर घरी आलो आणि सगळ्यात पहिले ना आम्ही जेवणं करून घेतली, कारण खूप जास्त उशीर झाला होता येण्यासाठी. जवळजवळ आठ वाजले होती मला आणि आरूला घरी येण्यासाठी. आरूचे पप्पा येऊन गेले होते अगोदरच. तर म्हटलं जेवण वगैरे करून घेऊ आणि मगच बाकीचा व्हिडिओ शूट करते, कारण मग पुढच्या गोष्टी त्या उशीर होत चालतो. तर मी आता काय काय आणलं आहे आणि मध्ये एक व्हिडिओ प्ले झाला होता तर त्याच्याविषयी सांगते. तर मी ना क्लिनिकमध्ये गेले होते, कारण माझ्या फेसवर आहे ना असे थोडे थोडे काय म्हणतो ना त्याला असं ओपन पोर्स झालेले, ऑइली स्किन असल्यामुळे ना ते ओपन पोर्स होतातच, पण ती काळजी घेतली की ते ते पण मिटत जातात. आणि थोडेसे तेवढ्यात म्हटलं आहे ना दाखवून द्यावं, तर त्यांनी ना मला काय काय दिलं ते दाखवते. तर त्यांनी ना मला हे एक दिलं, सिरम दिलेला आहे हा, तर पोर्ससाठीचाच आहे. तर हा आहे ना त्यांनी फक्त मला आठवड्यातनं एकदा यूज करायला सांगितलेला आहे. फक्त एक तास लावून घ्यायचा, संडेला एक तास लावायचा फक्त, आणि त्यानंतर वॉश करायचा. एक त्यांनी मला सोप दिलेला आहे जो की आंघोळीच्या वेळेस यूज करायचा. आणि पिंपल्स वगैरे आले तर त्याच्यावर त्यांनी मला ही एक क्रीम दिलेली आहे, तर फक्त पिंपल्सवर वगैरे लावायची. पण मला एवढं पिंपल्स वगैरे सहसा येत नाही, फक्त माझी खूप जास्त ऑइली त्वचा आहे. मला आता ड्रेस जे फिटिंग करून आणले ते दाखवते तुम्हाला. तर सगळ्यात पहिला ड्रेस आहे हा माझा, हा असा पूर्ण राऊंड याच्यातला आहे हा ड्रेस आणि घेर खूप जास्त आहे याला, आणि मागून या अशा पद्धतीने आणि पुढून अशा पद्धतीचा आहे. आणि सेकंड टॉप आहे तो हा, तर हा अशा पद्धतीचा आहे, मागून हा अशा पद्धतीचा. हा फक्त एक सेपरेट मी टॉपच घेतलाय, याच्यावर मी लॅगीज वेगळ्या घेतलाय त्या पण दाखवते शेवटी. आणि त्यानंतर हा एक आहे टॉप, हा मला खूप जास्त आवडलेला. सगळ्या टॉपमध्ये ना मला हा आणि अजून एक आहे दोन नंबरचा, तो पण दाखवते. हा अशा पद्धतीने आहे, हा पुढचा भाग आहे त्याचा आणि हा बॅक साईडचा भाग आहे अशा पद्धतीने. आणि हे ना साईडने त्याला असे नॉड आहेत, पण ते आरूमुळे मला कापावे लागतात की काय काय माहिती, कारण <laughs> खूप जास्त मध्ये मध्ये येतील ते कामात काम करत असताना. त्यानंतर हा आहे ना पूर्ण एक ड्रेसचा सेट आहे, म्हणजे पॅन्ट पण याच्यावर ओढणी पण आहे. आणि हा अशा पद्धतीने आहे फ्रंटचा, आणि हे साईडने असे मागच्या साईडने लटकन येतात. आणि हा आहे बॅक साईडचा. याच्यावरची पॅन्ट दाखवते, आणि ही आहे याच्यावरची पॅन्ट अशा पद्धतीने. पॅन्ट तर मला काही आवडली नाही, मी त्याच्यावर वेगळी प्लाझो घेईल. आणि त्याच्यावरची ओढणी पण खूप मस्त आहे, एकदम मोठी आईस्पेस ओढणी आहे त्याच्यावर भेटलेली मला, मस्त आहे ओढणीची क्वालिटी वगैरे पण छान आहे. आणि या लायरा ब्रँडचे ना दोन लॅगीज घेतलेल्या आहेत, एक व्हाईट आणि एक ब्लॅक. तर जे टॉप घेतलेले आहेत फक्त सेपरेट त्याच्यावर या घेतलेल्या आहे मी. पण मग आता आहे ना मला एक जो टॉप आहे ब्लॅक त्याच्यावर आहे ना एक अजून व्हाईट कलरची मला आहे ना प्लाझो घ्यायची आहे, म्हणजे ते ना छान मॅच होईल त्याच्यावर. तुम्हाला यातला कुठला ड्रेस आवडला मला कमेंट करून नक्की सांगा. सो चला तर मग आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया, भेटूया असेच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.